आज बैलगाडी घेऊन चाललो आहे काटमातल्या शेतात. पाठीमागं हरणाला घेतलं, खिल्लारीला नाही घेतलं. काल तिने माझी बेजारी केली, अर्ध्या रस्त्यात थांबत होती, मागं पाय फरकीत होती. गाडी पुढे चालायची आणि ती मागं वाढायची, त्याच्यामुळे तिला काय आज घेतलं नाही, तिला घरीच ठेवले. म्हणलं बस घरीच तू. आणि आता बैलगाडी घेऊन चाललो आहे काटमातल्या शेतात.
तळ्याकडच्या शेतातलं गवत गोळा करून पेटून दिलंय. आता शेत नीट केलंय.
हे बटाटे काल लावलेले, म्हणजे काल माती लावली होती ना, तर ते बटाटे सगळे भिजून घेतलेत भैयाने रात्री. रात्रीची लाईट होती. हे खालचं शेत पण भिजून झालं, वरी शेत आहे ना तर ते पण भिजून झालं. आज ह्या शेतात बटाटे लावायचेत, तर हे पण आज लावून होणार, माती लावून होणार. भैया रात्रीच्याला भिजून पण घेईन. तर मोठा झुपले, रेषा वाढायला चालू आहेत. रेषा वाढायचं झालं, पण तिकडच्या बांधाकडून आलो आहे रेषा वाढीत. इथवर ह्यो बांध लगेच आहे, फक्त जायचं यायचं आणि जायचं, मग झाल्या रेषा वाढायच्या. तिकडं खाली बटाटे लावायचे बी चालू आहेत आपले. ते बटाटे लावायचे तर आज होतील, हे बटाटे लावायचे बी होतील आणि माती लावायची बी होईल. रेषा ओढून तर झाल्यात, बटाटे तर लावायचे चालू आहेत. आता बैलाला चारतो. इथं गहू आहे ना, त्याच्यामुळे इथं उभं राहून चारतो. फोन बघत फोन बघत ह्यांना इथं खाऊ घालतो. मग थोड्या वेळाने लगेच माती लावायला चालू करतो. आता बैलांनी एक तासभर भरपूर खाल्लंय. आता त्यांना पाण्यावर घेऊन जातो, तळ्यावर पाणी पाजतो, मग परत आत झुपतो आणि माती लावून घेतो. बटाटे तर लावायचे झाले, थोडंसं बियाणं कमी पडले पलीकड 5 लाईनला, पण ते उद्याच्या लावता येईल. चल ए इकडून ये, इकडंच पाणी पाजतो ह्यांना. काल इकडं खायला तर गवत लय जनावराला, पण कसं ओलं गवत आहे ना, जास्त एवढं खात नाहीत आवडीने. ए सरजी चल पुढं, बस ये इकडं. चिमण्या अलीकडे चल. अरे पुढे सरजे पुढे चल, थोडं पुढे. हा, बस बस बस. चिमण्या पुढे हो ना. याला बैल पाणी पित नाहीत बरं तळ्याचं, ह्यांना लय स्वच्छ पाणी लागतं वाटतंय. पिलो चिमण्या प्याला, सर्जाला सापडत नाही पाणी. हा प्यायला सर्जे बी प्यायला. हे असं आपलं तलाव आहे, मीडियम तलाव आहे, लय छोटा नाही आणि लय मोठा बी नाही, असं आहे. तर हे बघा तेवाला खोक आहे ना, तर ते आपल्या मोटरचं खोक आहे, जे गंजलेलं दिसतंय ना, ह्याला गंज वगैरे लागलाय. मला वाटतं तेच आहे आपल्या मोटरचं खोकं, कारण की तिथंच आहे आपली मोटर. ते डीपीचा पोल आहे ना, त्याच्या अलीकड मोटर आहे आपली. हरण्याची जागा बदलतो एकदा, ह्याला पण पाणी दाखवलं पण थोड्या वेळाने.
तर झालं माती लावून, फक्त जायचं आणि यायचं. बैलाचं पाय ना तिथपर्यंतच बटाटे लावलेत, त्याच्या इकडं नंतर बियाणं कमी पडलं तर त्याच्यामुळे लावले नाही. बी आपल्या घरी आहे, उद्याच्याला आणता येईल, मग उद्याच्याला आणून लावायचं. आता माती लावायला जायचं यायचं, मग परत जाताना रिकामा होत न्यायचं आणि खाली सोडायचं. माती लावायची तर झाली. बैलांना पाणी पाजले, हरण्याला पाणी नाही पाजलं. आता त्याला डायरेक्ट घरी गेलो, त्याला तिथून येताना दाखवलं होतं पाणी, आता डायरेक्ट घरी गेलो पाणी पाजलं. आणि बैलांना तळ्यावर धुवायला ना आज जमलं असतं, आज लाईट नाही काय नाही, पण आत्ताच 5 वाजलेत, उशीर होईल मग लईच. मग त्याच्यामुळे आता डायरेक्ट घरी जातो. आणि तळ्यात पण ना असं कुठं बी पोहणे घालायला नाही जमत, थोडं जिथं मोटर कमी आहेत ना, आणि पॉईंट बघावा लागतो की कुठं बैलाला पोहता येईल, म्हणजे बैल पूर्ण बुडल अशा पॉईंटला जावं लागतं. आता 2 पॉईंट मला माहिती आहेत. इकडं ही डीपी दिसते ना, ह्या डीपीच्या सरळ गेलं ना तिरकं पुढे एक विहीर आहे, त्या विहिरीच्या म्हणजे तळ्यात गेलं ना थोडं अंतर गेलं एक 20 फूट की चांगला बैल पोहणं असा खोलगा आहे, खड्डा आहे. परत ही डीपी ना ह्या डीपीपासून सरळ गेलं ना तिथं पण एक खड्डा आहे. बाकी ह्या बाबळीच्या पुढं गेलं ना तर तिथं मग सपाट जागा आहे, म्हणजे जास्त खोल नाही आहे, तर त्याच्यामुळे तिथं जमत नाही. परत इकडं कुठल्याच एरिया जमत नाही, मग एरिया जमतं म्हणजे तिकडं जमतं पण लयच मध्ये जावं लागतं मग तळ्यात लयच मध्ये. पण इथं कसं थोडं मध्ये गेलं तर जमतं इकडं आणि ह्या डीपीच्या पॉईंटला. नाही मग हरण्याला बी धुतलं असतं पण वेळच नाही राहिला. आता सगळी गाडी पॅक केली, एक आऊत इथंच ठेवलंय आणि एक बैलगाडीत घेतलंय, मागं हरण्याला बांधलंय, म्हणजे आता जायला घरी. घरी आलो, बैल बांधले, हरण्यासुद्धा आणायचं राहिलं बैलगाडीचा, तवर तर जनावर आले आपले. मोत्या आज इकडं स्वतः जनावरकडे गेलाच नाही, जनावर जर लवकर आलेत ना त्याच्यामुळं. हे 12 जनावर चरायला जातात सगळे मिळून. राणी ते चालले जागेवर, शुभश्री जागेवरच जात नाही लवकर, ती मोत्यापाशी थांबली. चले देवशेनी, देवशेनी, हो तिकडे, हो हो तिकडे, हो तिकडे, होय. हे सगळे इकडे जागेवर थांबलेत. गंगाच इकडे कोट आहे तिथे, ती जी जागा बाहेर आहे ना ती आता लई दिवस झाला आपण बाहेर बांधतो पावसाळ्यापासून तरी, म्हणजे अगोदर वरच्या शेडमध्ये बांधायचो होत, नंतर तिला तिकडं बाहेर बांधतो, तरी ती इकडं मध्येच येते जनावरात. आता बाकी वृंदा तिच्या जागेवर गेली बरोबर. आधी ह्या जागेवर जे थांबलेत ना ह्या राणी त्या ह्यांना बांधून घेतो, मग पुन्हा गंगेला बांधायचं. ह्यांना बांधायला ही लाकड सोडावं लागतात अगोदर.
ऐक ना, थांब बाई. थांब, आता बांधू दे तुला. ते व्यवस्थित बांधतो, थांब. बांधले सगळे त्यांच्या जागेवर. आत्ता बैलाला खायला गवत आणतो. काम झालं, चरायला नाही सोडले. चरायला कसं, ह्या जनावरांमुळे चरायला सोडायला जमत नाही. हे वाले जनावर येतात ना, मग ह्यांना बांधावं लागतं म्हणून. नाहीतर हे जनावर बांधायचे नसते ना, मी बैलांना चारलं असतं अर्धा पाऊण तास. मग अर्धा पाऊण तासात फुल होतात बैल आणि चरल्यावर पाणी पण पितात. बाकी इकडं आता हे बोर बंद करायचं मला, कारण की भिजायचं झालं आहे सगळं. नेपेर तर सगळा भिजायचा झाला आहे, त्याच्यामुळे हे बोर बंद करतो. इकडे पिल्लू काय म्हणते, इकडे चल, चल इकडे. त्याला काल जे आणलं होतं ना, ते हिरवं गवत आवडत नाही त्याला. असं सुकलेलं गवत असलं ना, मग खातं ते. तर त्याच्यातली काळी ते नक्की खाणार. अरे, त्याच्यात हिरवं सापडून खाते वाळलेल्या गवतात. इकडं चालू आहे आपला स्वयंपाक. मला तर लय भूक लागली. आज दुपारी जेवण नाही ना केलं, कारण की आई बी तळ्याकडल्या शेतात आलीच नव्हती. आज फक्त बायाच होत्या तळ्याकडल्या शेतात. बायांनी बटाटे लावले ना, आई आली नव्हती. आणि बटाटे लावायचे लवकर झाले, त्याच्यामुळं जेवण नेलं नाही. आणि मला यायला उशीर झाला तिकडून, त्याच्यामुळे दुपारी जेवण नाही केलं. त्याच्यामुळे आता लवकर जेवण करणार आहे. परत दारे असलं तर रात्रीच्याला उठावं लागेल. उभं राहून नाही दारे धरत मी, एकदाच एक दोन वेळेस उठतो. एक दोन कसं, दोन तीन वेळेस उठतो. लाईट आल्यावर, मोटर चालू झाल्यावर मध्ये दोनदा, परत लाईट जायच्या वेळेस एक तास मागून. असतो की अशा आपल्या भाकरी तयार होत आहेत. लगेच आता दुसरी भाकर वर टाकायची. अयो. गेट लावलं ना, मागं सरकत आहे ना. आपण आपल्या गुरांसाठी ना थोडा ऊस विकत घेतलाय. काय ना, सध्याला खाण्याचं लय शॉर्टेज आहे आपल्याकडे, तर त्याच्यामुळं ऊस विकत घेतलाय. थोडा थोडा रोज टाकायचा, भुस्सा काय ऊस काय, मग ॲडजस्ट होतं. मागच्या वर्षी आपल्या घरी ऊस होता ना, पण प्रॉब्लेम असा ना, डुकरच ठेवणार त्या ऊसाला. डुकरं लय त्रास देतात ऊसाला ना, तर त्याच्यामुळे. आणि ही जी व्हरायटी ना आपण आणली, ही 8005 व्हरायटी, ही जास्त कडक आहे, त्याच्यामुळं डुकरं ह्याला त्रास देत नाहीत. आणि आपल्याकडे जो होता ना, तो 86032 होता, तो मऊ असतो ना, त्याच्यामुळे डुकरं त्या ऊसाला लय त्रास देतात. आणि हा जरा कडक आहे, त्याच्यामुळे ह्या ऊसाला डुकरं त्रास देत नाहीत. आपण पण काटोनात असाच ऊस लावणार आहेत जनावरांसाठी. जनावरांसाठी लावायचा, उरला तर कारखान्याला द्यायचा, पण आपण असाच कडकवाला ऊस लावायचा काटोनात यावर्षी.